नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण येरवडा भागातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन या ठिकाणी यहोवा सिदकेनू ख्रिस्ती संघ महाराष्ट्र राज्य व साप्ताहिक पुणे मंच यांच्या वतीने आज शिक्षकांचा पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातून अनेक शिक्षकांना पुरस्कार देऊन प्रोत्साहित करण्यात आलं होतं. सर, आज या ठिकाणी जे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त आज आपल्याला काय वाटतं, पाहुणे म्हणून आपण काय बोलाल?
सर्वप्रथम मी पिता परमेश्वर, पुत्र प्रभू येशू ख्रिस्त परमेश्वर आणि पवित्र आत्मा परमेश्वर यांना धन्यवाद देतो, त्यांना अभिवादन करतो की प्रभू येशू ख्रिस्ताच्या कृपेमुळं, दयेमुळं आज या ठिकाणी हा आदर्श पुरस्कार वितरण सोहळा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. आणि पवित्र शास्त्र बायबलमध्ये वचनामध्ये लिहिलेलं आहे की मत्तय 19 अध्यायामध्ये एक श्रीमंत मनुष्य प्रभू येशू ख्रिस्ताला विचारतो की हे उत्तम गुरुजी, अनंतकालिक सार्वकालिक जीवन मिळण्यासाठी मी काय केले पाहिजे? आणि त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त त्याला म्हणतो, तो श्रीमंत असतो व्यक्ती, धनाढ्य असतो. येशू त्याला म्हणतो की तुझं असेल नसेल ते गोरगरिबांना विकून टाक आणि माझ्या मागे ये. परंतु त्या व्यक्तीला पैशाची संपत्तीची हाव होती म्हणून तो येशूच्या मागे गेला नाही प्रिय. आणि त्या ठिकाणी आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी म्हणाले की या ठिकाणी हा जो व्यक्ती आहे हा धनाढ्य आहे, श्रीमंत आहे, है ना, याला अनंतकालिक सार्वकालिक जीवन नको आहे, है ना. त्यामुळं तो त्या अनंतकालिक सार्वकालिक जीवनाला गमावून बसलेला आहे. आणि या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला म्हटलं होतं की ते सगळं विकून टाक आणि धन संपत्ती आणि माझ्या मागे ये, परंतु त्याने ऐकलं नाही. म्हणून आज आम्ही याच्यातून बोध घेतला पाहिजे, संदेश घेतला पाहिजे की आम्ही प्रभू येशूच्या मागे गेलं पाहिजे. कारण या जगातलं जे धन संपत्ती आहे हे सगळं जगातलं ज्ञानसुद्धा, विद्वत्तासुद्धा एक दिवस नष्ट होणार आहे. परंतु जो देवाच्या इच्छेप्रमाणे चालतो, वचनाप्रमाणे चालतो, तो सदा सर्व काळ राहतो. म्हणून या ठिकाणी देवाचं वचन हे सार्वकालिक जीवन आहे. प्रभू येशू ख्रिस्त प्रगटीकरण 2 दुसरा अध्याय आणि 10व्या वचनामध्ये म्हणाले की मरेपर्यंत तू विश्वासू राहा, म्हणजे तुला जीवनाचा मुकुट मिळेल. प्रियानो, मरेपर्यंत माझ्या मित्रांनो आपल्याला विश्वासू राहायचं आहे, म्हणजे जे ज्ञान आहे, शिक्षण आहे ते आपल्या वचनातून घ्यायचं आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्त हाच आज आमचा उत्तम गुरु आहे, तो आम्हाला अनंतकालिक सार्वकालिक जीवनाकडे नेणार आहे. म्हणून माझं सर्व शिक्षक वर्गाला विनंती आहे, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत की त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिक्षणाप्रमाणे चालावं, त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताच्या आज्ञेचं पालन करावं आणि म्हणजे ते जीवनामध्ये आशीर्वादित होतील, या जगामध्येही आशीर्वादित होतील आणि अनंतकालिक सार्वकालिक जीवनामध्येही ते आशीर्वादित होतील. आणि यासाठी जे येशू म्हणाला की योहान 14:6मध्ये की मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. I am the way, the truth and the life. तर प्रियानो, खरं माझ्या मित्रांनो, इथे जमलेल्या सर्व शिक्षक मित्रांनो, की येशूच्या वचनाप्रमाणे आज अनुकरण करण्याचा तुम्ही सर्वजण आज संकल्प करा आणि निश्चितच प्रभू परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला हे उद्दिष्ट प्राप्त करण्यामध्ये तुम्हाला सहाय्य करेल, तुम्हाला आशीर्वादित करेल. आणि आज या ठिकाणी आमचे प्रिय बंधू सुभाष चव्हाण हे दरवर्षी यहोवा सिदकेनू जी संघटना आहे त्याचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर पुणे मंच जे आहे साप्ताहिक त्याचे संपादक आहेत आणि अत्यंत सुंदर सेवा हा भाऊ करत आहे. दरवर्षी शिक्षक पुरस्काराचं या ठिकाणी आयोजन केलं जातं आणि जे समाजामधील ते कुठल्याही धर्मातील समाजातील असो, जे चांगले गुणवान शिक्षक आहेत त्यांना हे पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करून त्यांना चांगल्या कार्यासाठी प्रेरणा देत आहेत. प्रभू परमेश्वर त्यांना विपुल आशीर्वादित करो. May God bless him abundantly with joy, peace, happiness and prosperity.
Sir, आज या ठिकाणी जे तुम्ही कार्यक्रमाचं आयोजन करता तर आयोजन कशा पद्धतीने केलं आणि किती शिक्षकांना आणि कोणकोणत्या जिल्ह्यातून या शिक्षकांना बोलवलं होतं आज आपण ते सांगा सर.
प्रत्येक वेगवेगळ्या शाळेमधून आम्ही ज्या बोलावले ते एकूण शिक्षक 45 शिक्षक आहेत आणि प्रत्येक शिक्षक प्रत्येक वेगवेगळ्या मराठी माध्यम, इंग्लिश मीडियम, उर्दू मीडियम ह्या अशा शाळेतून आम्ही सर्व शिक्षकांना बोलवलेले आहे. आणि ह्या आयोजन आम्ही करत असताना सर कोणत्या गोष्टी जाती धर्माचा भेद न धरून हा आम्ही एक शिक्षण हे एक आपलं पुण्याचं माहेरघर आहे हे आम्ही समजून हा वारसा आम्ही पुढं चालवण्याचा ठेवला आहे. तरी पण देव आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सहाय्य करतो, मदत करतो आणि प्रत्येक समाजातील आणि आमच्या धर्मगुरू जे आहेत ते आम्हाला प्रत्येक गोष्टीला आम्हाला सहाय्य करत असतात. तेच आम्ही देवाचरणी आम्ही प्रार्थना करतो.
अच्छा, पुढं काय आपण आयोजन करण्याचं काय ठरवलं आहे का अजून पुढचा पुरस्कार वगैरे काय?
आम्ही ह्या कार्यक्रमात पुढं वारसा चालवण्यासाठी आम्ही आमचा प्रत्येक कार्यकर्ता आम्ही सक्रिय करणार आहेत आणि त्या कार्यकर्त्याला आम्ही शिकवणार आहे की ह्या कार्यक्रमातून आपल्याला काय भेटतं आणि काय मिळणार आहे हे आपल्याला ते त्या प्रत्येक कार्यक्रमातून दिसणार आणि तो जो आपला कार्यकर्ता आहे तो धडाडीने काम करण्याचा आपण हे उद्दिष्टाने हे कार्य चालू करणार आहे, चालू ठेवणार.
सर, आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये अनेक घटना घडत आहेत की अल्पवयीन मुलं आज वेगळ्या मार्गावर, वाईट मार्गावर चाललेत, पण ते असं वाटतं की आपल्याला शिक्षण त्यांना कमी पडतं असं दिसतंय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ज्वलंत प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. मी बिशप प्रदीप वाघमारे, ग्लोबल अपोस्टॉलिक डायसिसचा बिशप, आणि प्रथमतः मी आज यहोवा सिदकेनू ख्रिस्ती संघ महाराष्ट्र राज्य यांनी आजचा हा गुणवंत शिक्षक पुरस्कार जो हा समारंभ सोहळा त्यांनी आयोजित केला होता त्या सर्व संयोजकांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आजच्या घडणाऱ्या या घटनांच्या समोर माध्यमातून आम्ही पुन्हा एक वार स्वतःची परीक्षा करून आणि जे आपलं भारतीय शिक्षण धोरण आहे त्या धोरणामध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी नमूद केलेल्या त्या धोरणाच्या अनुसार आणि विशेषतः महात्मा गांधींची आठवण येते आणि महात्मा गांधी म्हणाले की हे शिक्षण आमचं हेड, हार्ट आणि हँड यांच्याशी संबंध असायला हवा त्याचा, किंवा असंही म्हणता येईल की खरं शिक्षण हे माणसाच्या बुद्धीला सत्यापर्यंत नेणारं असं असं आहे, तसंच खरं शिक्षण हे माणसाच्या भावनेला माणुसकीपर्यंत नेणारं आहे. आणि चला आपण या देशातील प्रत्येकाला शहाणे करूया, शहाणे करणं सोडूया सकल जन. हे खरं शिक्षण, नीतिमत्वाचं शिक्षण देऊन आमच्या समाजाला लागलेली ही जी कीड आहे, जो कॅन्सर आहे लैंगिक शोषणाचा, तो आम्ही या शिक्षणाच्या माध्यमातून पूर्णपणे समूळ नष्ट करूया आणि त्यासाठी आपण आज वचनबद्ध होऊया.
सर, आज शिक्षक लोकांना जो आज पुरस्कार आपण या संस्थेच्या माध्यमातून दिलेला आहे, तर आज आपण प्रोत्साहनपर काय बोलाल सर?
माझं हे म्हणणं आहे की शिक्षक जसं बिशप साहेब आहेत आणि शाळेतून ज्यावेळेस शिक्षकांचा सन्मान होतो तर मला असं वाटतं की प्रत्येक क्लास वर्गामधून जे लहान लहान हे फार बुद्धिमान विद्यार्थी असतात तर त्यांना देखील या अशा कार्यक्रमामध्ये आणून निवडक विद्यार्थ्यांना जसे बिशप साहेबांच्या शक्ती अजून ते अशी टीम बनवून त्यांना देखील आणावं की ती ही जी कार्यक्रम जो असा जो निरनिराळ्या संस्थांद्वारे राबला जातो आहे त्यांना लेकरांना प्रेरणा मिळाली पाहिजे आणि शिक्षकांना सन्मान देत देत विद्यार्थीच हाच आमचा गुरु आहे, म्हणजे जर तोच आहे तर आम्ही शिक्षक आहोत, तर त्यांना ती प्रेरणा आपण अशी द्यावी वर्गातून आणि निरनिराळ्या शाळा आहेत आणि प्रेरित करावं लेकरांना, त्यांना देखील मोनोटो देऊन सन्मानित आणि सर्टिफाईड करावं, हे माझं प्रोत्साहन, माझी इच्छा आहे.
सर, आज पाहिलं आपण, तुम्ही पण शिक्षक आहात. आज आपण महाराष्ट्रामध्ये जे घटना बघतो तो लोकांचा दृष्टिकोन एक शिक्षकांना सुद्धा टार्गेट केले जातं काय काय ठिकाणी. आज आपण बदलापूरची घटना बघितली, शिपायांनी केलेलं कार्य केले तो, पण त्याला कसं आलं शिक्षकांना पण त्या त्या ठिकाणी टार्गेट केलं गेलं. तर अशा घटना महाराष्ट्रामध्ये घडू नये आणि त्या घटनांचा अभ्यास होणं गरजेचं आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल सर?
अशी काही अपप्रवृत्ती आहे. आता कोणताही व्यक्ती 100% परिपूर्ण नाही. प्रभू येशू ख्रिस्ताला सोडलं तर सर्वांमध्ये काहीतरी त्रुटी उणीवा आहेत, परंतु असे जर काही चुकीच्या गोष्टी जर घडत असतील तर त्या गोष्टीसाठी मूलतः समाजाचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. आज मुलं जी आहेत ते मोबाईलवरती अश्लील गोष्टी पाहत आहेत, चुकीचे इमेजेस पाहत आहेत आणि त्यामुळं मुलं त्यांच्यावरती चुकीचे संस्कार झालेले आहेत. त्यामुळं त्या मुलांच्या हातामध्ये त्या पवित्र शास्त्र बायबल दिलं पाहिजे, त्यांना वचन शिकवलं पाहिजे, प्रार्थना त्यांना शिकवली पाहिजे. जे जे ज्या धर्मात आहेत त्यांच्या श्रद्धेनुसार त्यांच्यावर चांगले आचरण केलं पाहिजे. म्हणून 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 जे आहे समाज जर सुधारला, त्याचं प्रबोधन जर चांगलं केलं तर ही जी वाईट प्रवृत्ती आहे, अपप्रवृत्ती आहे ती नष्ट होईल आणि समाज चांगला होईल. हे महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रबोधनाची सेवा महत्त्वाची आहे. जे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजश्री छत्रपती शाहू महाराज, Reverend Narayan Vaman Tilak, Doctor Royce Wilder, Pandita Ramabai है ना, या देवाच्या महान सेवकांनी ही सुंदर सेवा केलेली आहे. अशी सुंदर सेवा झाली तर निश्चितच असे जे घडणारे गुन्हे आहेत ते होणार नाहीत आणि समाज हा सर्व सुंदर स्वर्गासारखा सुंदर होईल.